अन् शाळेत शिक्षक आले बैलगाडीतून. उपक्रमशील शिक्षक सुधीर बंडगर यांची शेतकरी वेशभूषेत विद्यार्थ्यांसह शाळेत एंट्री. आपण शिक्षक शाळेत नेहमी दुचाकी, चारचाकीमधून येताना पाहतो, पण शिक्षक शाळेत बैलगाडीतून आले असे म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल ना? हो, पण ते खरे आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका शाळेत शेतकरी वेशात शिक्षक सुधीर बंडगर यांनी चक्क बैलगाडीतून शेतकरी वेशात शाळेत प्रवेश केला आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांचे भुवया उंचवल्या. निमित्त होते वेशभूषा स्पर्धेचे. हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित आरळा, तालुका शिराळा येथील गांधी सेवाधाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील इयत्ता 8वी ब असा वर्ग, ज्या वर्गामध्ये शेतकरी कुटुंबातील व डोंगरी जंगल भागातील सर्व विद्यार्थी आहेत. वर्गाचे वर्ग शिक्षक व राज्य शासनाचे उपक्रमशील शिक्षक हे राज्यस्तरीय पारितोषिक सन्मानित चांदोलीच्या जंगली, दुर्गम, डोंगरी भागातील उपक्रमशील व आदर्श क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर हेही शेतकरी कुटुंबामधीलच आहेत. शेतकऱ्यांच्या व्यथा आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजासमोर त्यांनी मांडल्या. तसेच शेतकरी बांधवांना समाजात किंमत मिळत नाही, त्यांचे महत्त्व वाढवण्याचे व महत्त्व सांगण्याचे काम या उपक्रमातून करण्यात आले. सध्या आधुनिक युगात बंडी, धोतर हा शेतकरी वेश, तर शेतीच्या कामात शेतकऱ्यास मदत करणारा बैल यांचे खूपच कमी प्रमाण होत चालले आहे. यासाठी त्यांनी बैलगाडी, शेळी, जळणाची मोळी, वैरण, भाताचे भात्यान, पाण्याची कळशी, जेवणाची पाटी, शेणकुटे पाटी असे डोक्यावर घेतलेल्या शेतकरी महिला, तसेच धोतर, बंडी, डोक्याला टापर, खोरे, कुदळ, खुरपे, पारळी इत्यादी साहित्य पुरुष वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी व्यासपीठावर शेतकरी वेशातील विद्यार्थिनी गायत्री जाधव हिने शेतकऱ्यांच्या व्यथा व वेदना कविता सादर करून कवितेतून मांडल्या, तर शिक्षक सुधीर बंडगर यांनी मनोगतात शेतकऱ्यांच्या समस्या व शेतीचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. या आगळ्या वेगळ्या वेशभूषा उपक्रमाची परिसरात चांगलीच चर्चा रंगली आहे व त्यामुळेच या आगळ्या वेगळ्या व हुबेहूब वेशभूषेने स्पर्धेतला प्रथम क्रमांकही मिळवला. ग्रामपंचायत सदस्य फैयाज डांगे, प्रमुख पाहुणे सागर नांगरे यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहभागींचा गौरव करण्यात आला. प्रकाश चौगुले, शिवाजी चव्हाण, आयुष चव्हाण यांनी नियोजन केले. यावेळी धनगरी, दाक्षिणात्य, वारकरी अशा इतरही वेशभूषा इतर शिक्षक व विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. मात्र बैलगाडी व बैले, शेळीचा समावेश असणाऱ्या शेतकरी वेशभूषेने स्पर्धेत बाजी मारली. या वेशभूषेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक AS Ghorpade, पर्यवेक्षक RD Desai यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. आपल्या कृषीप्रधान देशात ग्रामीण व शेतकरी संस्कृतीला खूप महत्त्व आहे, पण शहरीकरणामुळे शेती, शेतकरी जीवन, बैलगाडी इतिहास जमा होताना दिसत आहे. बैल हा शेतीच्या कामासाठी मदत करणारा शेतकऱ्यांचा जवळचा मित्र आहे. रात्रंदिन शेतात राबणाऱ्या सर्वांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न व शेतकरी जीवन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या उपक्रमातून केला आहे, अशी माहिती सुधीर बंडगर यांनी दिली.
जोरदार. शेतकरी लुकमध्ये व्यासपीठाच्या दिशेने आगमन करत आहेत. अतिशय शोभिवंत अशी बैलजोडी या कार्यक्रमासाठी आणलेली आहे. या वर्गाचं व्यासपीठावरती वर्ग शिक्षक बंडगर सर व त्यांच्या टीमचं आगमन होत आहे. रिअल लुकमध्ये, एका शेतकरी लुकमध्ये या वर्गाचं.
सगळं काही महाग झालं. शेतात मला बी बियाण्याच्या किमता म्हणून माझं कंबारट गेलं. ऐका माझ्या वेदना, मी शेतकरी बोलत आहे. ऐका माझ्या वेदना, मी शेतकरी बोलत आहे.
काय सांगू आमची व्यथा. दिवस उगवायला आम्ही शेतात जातो, दिवस मावळायला आम्ही घराकडे येतो. ऊन नाही, थंड नाही, वारा नाही, पाऊस नाही. अहो, सगळ्या या वातावरणामध्ये रात्रंदिन आम्ही शेतामध्ये काम करतो. हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून पीक डौलानं पिकवतो. पण काय सांगायचं आमची व्यथा. माल जो आम्ही बाजारात नेतो, कोण 10 रुपये किलो म्हणते, आम्ही 30 रुपये म्हणलं, म्हणते 15ला द्या, 17 रुपयाला द्या. अहो, हा आमचा भारत देश जगामध्ये कृषी प्रधान देश म्हटला जातो, पण या शेतकरी जो राजा आहे, हा जो शेतकरी राजा, त्याचाच वाजलाय बेंड बाजा. जय जवान, जय जवान. नमस्कार, मी शिक्षक सुधीर बंडगर, सांगली जिल्ह्यातील डोंगरी शिराळा तालुक्यातील गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करतोय. आज मी शाळेमध्ये आलो ते चक्क शेतकरी वेशामध्ये बैलगाडी घेऊन आणि माझ्यासमोर अनेक विद्यार्थी होते. कुणी शेळी घेतलेली होती, कुणी अंगामध्ये बंडी घातलेली होती, कुणी धोतर घातलेलं होतं, काही मुलींनी डोक्यावर जळणाची मोळी घेतलेली होती, काही मुलींनी पाण्याची कळशी काखेमध्ये घेतलेली होती, काही मुलींनी वैरण आपल्या डोक्यावर घेतलेली होती. अशा शेतकरी वेशामध्ये मी या ठिकाणी शाळेमध्ये आलो. सोबत बैलगाडीसुद्धा होती आणि बैलगाडीमधून मी आज शाळेमध्ये प्रवेश केला. त्याचं कारण असं होतं की भारत देश हा आपला कृषीप्रधान देश म्हणून सगळ्या जगामध्ये ओळखला जातो, पण शेती या व्यवसायाला आणि शेतकऱ्याला समाजामध्ये किंमत नाही. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज उपेक्षित आहे, दुर्लक्षित आहे, ज्याच्या आज अनेक समस्या आणि प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न मी वेशभूषेतून मांडण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांचे जीवन सगळ्या विद्यार्थ्यांसमोर आणि नागरिकांच्या समोर, ग्रामस्थांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231 25005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.